नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच पारू. पारू मालिकेतील कलाकार एकापेक्षा एक आहेत, परंतु एका एपिसोडसाठी त्यांना किती मानधन मिळते ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शरयू सोनवणे पर एपिसोड 20,000 रुपये. प्रसाद जबाते पर एपिसोड 21,000 रुपये. मुग्धा कर्णिक पर एपिसोड 18,000 रुपये. अनुज साळुंके पर एपिसोड 12,000 रुपये. सुनील बर्वे पर एपिसोड 16,000 रुपये. श्वेता खरात पर एपिसोड 6,000 रुपये. विजय पटवर्धन पर एपिसोड 8,000 रुपये. श्रुती कीर्ती सावंत पर एपिसोड 5,000 रुपये. शंतनू गांगणे पर एपिसोड 7,000 रुपये. अतुल कसरा पर एपिसोड 6,000 रुपये. तर मित्रांनो, एका एपिसोडसाठी या कलाकारांना एवढे मानधन मिळते. हा व्हिडिओ आवडला का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.